कमलदलामलकोमलकान्तिकलाकलितामलभाललते सकलविलासकलानिलयक्रम केलिचलत्कलहंसकुले अविकुलसङ्कुलकुवलयमण्डलमौलिमिलिद्वकुलालिकुले जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते.
कमळाच्या पांढऱ्या शुभ्र स्वच्छ पाकळीप्रमाणे कोमल आणि कांतिमान असलेले चंद्रकोरीने युक्त तुझे कपाळ शोभायमान दिसत आहे. सर्व विलास, विभ्रम आणि वेगवेगळ्या कला यांचे आश्रयस्थान असलेल्या मंदगती हंसाच्या गतीप्रमाणे तुझी डौलदार गती दिसत आहे. भुंग्यांच्या थव्याप्रमाणे आणि कृष्णकमळांच्या समूहासारख्या काळ्याभोर अशा तुझ्या केशकलापावर बकुळीची फुले असल्यामुळे भुंग्यांचा समुदायच तेथे एकत्रित झाला आहे असे वाटते. तुझ्या केसांची वेणी अत्यंत सुंदर आहे. तू महिषासुराचा नाश करणारी आहेस. हे भगवती, तुझा जय जयकार असो.